तर बघा मित्र, तर गाडी जास्त हिटिंग होते म्हणून आज आपल्याकडे गाडी आली आहे. तर बघा, गाडी हिटिंग होण्याची काय ऑइलच प्रॉब्लेम नसू शकतं, ते अनेक कारण आहे. तर बघूया इंजिनमध्ये ऑइल आहे का गाडीच्या. गाडीच्या इंजिनमध्ये लेवलपेक्षा जास्त ऑइल आहे. तर बघा, इथपर्यंत लेवल पाहिजे मिनिमम मॅक्झिमम. तर लेवलपेक्षा जास्त ऑइल इंजिनमध्ये यांनी टाकले. इंजिनमध्ये लेवलपेक्षा जास्त ऑइल असलं तरी सुद्धा गाडी ओव्हर हिटिंग होणार. ॲव्हरेजसाठी जे लागते ते पूर्ण असं काम करून घेणार आहे आपण. तर ऑइलची लेवल चेक करण्यासाठी गाडी साईड स्टँडवर न लावता गाडी मेन स्टँडवर लावायची आणि मग गाडीच्या इंजिन ऑइल लेवल चेक करायची. तर असं न करता अजिबात इंजिनमध्ये ऑइल ओतायचं नाही वरून. तर लेवल असताना इंजिनमध्ये ऑइल अजिबात ओतायचं नाही. लेवल कमी असली तरच इंजिनमध्ये ऑइल ओतायची, अन्यथा जास्त ओतलं तर गाडी हिटिंगचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बघा, त्या गाडीच्या इंजिनमध्ये 1700 ml oil निघले. एवढे ऑइल जर झाले तर गाडी कशी ॲव्हरेज पडणार गाडीची? तर खात्री केल्याशिवाय इंजिनमध्ये ऑइल जास्त टाकू नका.